गाडी.
महाराष्ट्राला सपत्नीक वागणूक देणाऱ्या केंद्र सरकारचा, महाराष्ट्राला केंद्र सरकारनं अर्थसंकल्पामध्ये कमी निधी दिले दिले. केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार,
एकच दोष, केंद्र सरकारचा एकच दोष.
केंद्र सरकार केंद्र सरकार केंद्र सरकार केंद्र सरकार केंद्र सरकार केंद्र केंद्र सरकार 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 केंद्र सरकार.
हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय,
काल अर्थसंकल्प सादर झाला. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला आणि विशेषतः देशाची जगाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईला आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या विरोधामध्ये या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारनं महाराष्ट्राला वाटाण्याच्या अक्षदा दिलाय. या महाराष्ट्रातल्या जे शेतकरी आहेत, सोयाबीन, कांदा याची कुठलीही एम एस पी केंद्र सरकारनं वाढवली नाही. त्याच्या निषेधात आज आम्ही हे आंदोलन केलंय. आंध्रा आणि बिहारला लाडू आणि महाराष्ट्रातल्या जनतेला गाडू ही केंद्र सरकारची भूमिका महाराष्ट्रातल्या सामान्य माणसावर अन्याय करणारी आहे. त्या केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी आजचं आमचं जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं, धाराशिव उस्मानाबादच्या वतीनं हे निदर्शनं निषेध करत आहोत. आम्ही केंद्र सरकारचा निषेध करतो. जर सरकारनं अशी सापत्नक वागणूक जर या पुढच्या काळामध्ये चालू ठेवली तर केंद्र सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी.